क्वांटिटी कमी दिसते, कमी
म्हणजे काय करायचं तेवढं चार चार उन्हाळ्यात काय चांगलं आहे, तेल पडते अंगातनं बाहेर.
बर बर.
आता.
Hello guys, good morning, welcome to my new blog. 7 वाजून गेलेले आहेत. अरे बापरे. हो, साहेबांचे व्यायाम झालेले तरी खुर्चीवर व्यायाम चालूच आहे अजून.
नाही पाणी तापलेलं.
पाणी तापलेलं आहे, उठान पटकन करा,
5 मिनिटं बसावं म्हणते ते उठवत.
वतत बसत नाही. इथं चपात्या चाललेलं आहे. चला चाय पिऊया, फ्रेश होऊ. चला साहेब इथे येऊन बसलेले आहेत, थोडीशी गार हवा सुटलेली आहे. चला 8 वाजत येत आहेत, जाऊया पटकन आता. मम्मीने डबा भरला का? भाजी चालू आहे. चला लवकर लवकर डबा भरू, आवरू, पॅकअप करू, जाऊ दुकानात. चला काळू जाऊया का? जाऊ का काळू? जाऊ मी, जाऊ जाऊ माझं पिल्लू कान काय जाणू. हां माझं पिल्लू. चला जातो हां, बाय बाय. बघतोय हळूच हळूच बघतोय. चला साहेब आलेले आहेत आत्ताच आंघोळी करून. जय शंभो हरे, शंभम शंभो हरे. चला इथं साप आहे, आत बिळात चाललेला आहे, बघितला तुम्ही? आत चाललाय म्हणून नशीब बरं आहे, थांबला जाग्यावर. या का एकदम चट्टेदार आहे, धड आत जायना धड बाहेर जायना, थांबलाय आवाजामुळं. आपणच जाऊ लांब, नाहीतर काय होईल काय सांगता येते. चला, नाही तर bagheera ला काहीतरी हे व्हायचं. दिसून पण येत नाही असं एकदम लांबनं साप. चला जाऊया. हे माकड तोंडीच कधी ऐकत नाही लवकर. इथे साप आहे मोठा मोठा, म्हणजे पिल्लूच आहे, पण जरा मागे यायला लागला, मागे यायला लागला. चल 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 लवकर लवकर चला. वारा पण सुटलाय बहुतेक, काही तर खायला गेला बिळात. सरकलाय माग, मागं सरकलाय, सरकलाय मागं सरकलाय, म्हणजे ते बाहेर पडायला आलाय. कसला आहे काय तर खायलाच गेलाय तो गडी. दिसला तुम्हाला साईज?
तिथं आहे बरोबर, हे इकडंच आहे, इकडे तिकडे करतोय. साप आहे गाईज, साप. चला रे, जाऊ द्या, फोडं फोडं करा नको, जाऊया माघारी. चल रे. चल. हाऊस दांडी की परत बघण्याची इच्छा व्हायला लागलेली आहे. अजून तिथंच आहे. पप्पा इथं बसलेले शेंगा खात, bagheera इथं पहुडलेला आहे. मम्मीचं काय चाललंय?
तुम्ही या की जेवण सोडून इकडं.
भाऊ काय यार,
नाही, जेवण यायची इच्छा होती माझी.
हा.
तुम्ही नाही म्हणला ना, जेवण म्हणला जा.
वा वा घ्या
लेट होणार, उशीर होणार.
येडापणा नुसता.
स्पेशल बटाटे भजी. काय काय करायचं, मम्मीला पण लय आवडतात.
अहो इथं पण जेवाय बोलवलंय तुम्हाला.
चला
कुठं
काढा काढा, पटपट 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 ठेवा.
काय तुम्हाला
पिशवी ठेवा तसंच, ती उद्या करते नीट.
बर, गरमागरम बटाटे भजी खायचं आणि खूप दिवसांनी बटाटे भजी.
बाकीचं आहे ती तरी.
ही बाराची बाकी बा मी कोथिंबीर गवारच्या झऱ्यात आहे, गवार नाही, झऱ्याला गवार नाही, गवार झऱ्यात आहे.
चला. क्वांटिटी कमी दिसते, कमी.
म्हणजे काय करायचं तेवढं चार चार उन्हाळ्यात काय चांगलं आहे, तेल पडते अंगातनं बाहेर.
बर बर,
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
नाही.
पण अजून खावं बरं नाही.
भारी आहे की अंगातनं तेल पडते. कुठलं पाम तेल, अभिषेक, जेमिनी, कुठले
आजा मेरी ककडी, आजा मेरी ककडी.
नाही, आपलं जमिनीच असते, जमिनीच पडणार.
कुठले तेल आहे? बर, प्युअर तेल आहे मग, रिफाईंड केलेलं.
हां.
चल चल इथे मगापासून हा चेष्टा करायला बोलवलंयस?
आवाज वाढतोय तुमचा.
ए शाणे.
चला जेऊया आता थोड्या वेळातच.
मला तर दिसना म्हणून
कसं मस्तपैकी डोळे झाकून दिवस रात्र झोपलेले असते. काय आमच्या बरोबर ये एकदा, तुला समजल काय असते अवस्था तिकडं. एक तर पश्चाताप होते एकाला तर चकचकीत. चला आता जेऊया. जेवण आज आहे ही आहे बटाटा आणि चण्याची कालवण, भात, भजी स्पेशल
चांगलं जेवण आचार्याने केलं जेवण सोडणार.
आणि भात आहे. भात यात काय, त्यात गरमागरम आमरस, सॉरी गाईज, थंडम थंड आमरस आणि चपाती आहे.
आचार्याने जेवण केलं सोडणार.
चला सुरू करूया, जेऊया आणि मग तुम्हाला परत भेटूया. चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.